तर फायनली आलो आता घेऊन आणि
एकच एकच एकच, जास्त नको. Hello guys, welcome back to new vlog. तर तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे नेहमीप्रमाणे. आणि सुरुवात तर अशीच होते आपल्या व्लॉगची, नेहमीच होते. तर गौरव, कचरेवाला आलाय, टाकते की राहू देते? तुझं ऑफिसचं काम इम्पॉर्टंट असेल तर राहू दे. तुझं व्हायचं आहे म्हणतो ना आज काम, राहू दे मग. सो चला, माझे सगळे कामं आवरून झाले आहे. सकाळी काय आहे ना की नाश्ता केलेला होता, रात्रीच्या ज्या पोळ्या होत्या तर त्याचं जे आता बरेच लोक त्याला कुटके बोलत असेल, चुरमा अँड ऑल, माहीत नाही आणखी काय शब्द आहे तर माहीत नाही. तर मी तर चुरमा बोलते. तर पोळ्यांचा छान बारीक चुरमा केलेला होता, तर तो फोडणीचा चुरमा खाल्ला आणि त्याच्यामुळे आता भूक नाही होती. तर म्हटलं आता चला थोडी थोडी भूक लागून राहिली आहे, तर नंतर म्हणून म्हटलं स्वयंपाक बनवायला तयारी करते. आणि हां, खाते का चिवडा देऊ? तर चला, भूक लागली म्हणजेच स्वयंपाक बनवतच आहे मी, बस थोडा वेळ आहे. पण आता तुला तोपर्यंत चिवडा देऊ का? तर थोडा चिवडा खाऊन घेतो दोघं पण, म्हणजे मला पण जाईल. हे बघा, आज म्हटलं थोडा झुणका आणि चपात्याच बनवते आज. हां, संध्याकाळी भेंडीची भाजी करते, चालेल ना?
A few moments later.
तर आजचा इथं कढी गोळे बनलेले आहे. झरझर मस्त लय झाले म्हटलं, भाजी भाजी खाऊन बोर झालो होतो आम्ही. आणि तुम्हाला तर माहीत आहे, मग एक नंबर लागते इथं कढी गोळे.
गरमागरम कढी गोळे. भाकर बनवणार होती, बट काय ना,
हे गोळे काही भेटले नाही म्हणून लाडू टाकले पाहिजे आता हे.
अबे साले.
<laughs> लाडू नाही, गोळेच आहे, डाळ आणि याचे मिक्स गोळे आहे.
आणि झरझर कढी झाली आहे मस्त एक नंबर. तर अशी गोष्ट आहे, आज कढी गोळ्या आहे. तर तुम्ही म्हणाल एकच टी शर्ट काली घातली होती, आजही तेच टी शर्ट घातली. तर नवीन आहे तो घोपाटून घेतो, धुवाची आहे.
नवीन आहे तर धुवाची आहे,
मग एक सोय <laughs> धुतल्यावर मग अंदाज जाईन ते.
धुतल्यावरती अंदाज आहे.
असेच भरपूरच्या टी शर्ट, नवीन नवीन टी शर्ट एकदा घातली की अंदर गेल्या त्या पुन्हा बाहेर निघाल्याच नाही. म्हणून नाही, कारण नाही सांगत मी.
त्याचं कारण पण सांगून दे ना.
नाही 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 नाही.
नाही, नाही, नाही,
तर विषय असा आहे म्हणून एकच एक टी शर्ट गोपाटून झालो आपण. आता कढी गोळे झाले का नाही तुझे?
बस थोडे होऊन जाईल.
ठीक आहे, यूट्यूब स्टुडिओवर नोटिफिकेशन आलं आहे आपल्याला.
गरम खूप होऊन राहिलं. होप सो तो रिकॅप नसताना कमेंट असा, <laughs> कारण कारण ना रिकॅप असला ना की
कमेंट असं. Let's see, let's see, आता चेक करूया आपण.
Instant check open YT studio.
धीरे धीरे थांब. प्रीती जानुस्कर, जान्हवी तू माईक घेऊन घे, तुझे कंटेंट खूप छान असतात म्हटलं होतं.
वाटलंच होतं तुला म्हणून
बट व्हॉइसमुळे जरा म्हटलं होतं ना मी, कोण नाही कोणी म्हणून.
मीच म्हटलं तुला, तू मला काय म्हटलं,
तर एक कमेंट आली आहे, जान्हवी कोण आहे ती, प्रीती जानोस्कर म्हणून,
जी खूप जुनी आपली म्हणजे युट्यूबवर ब्लॉग बघते ती आपले ब्लॉग पण बघते.
जी खूप जुनी कमेंट करतात. तर आणि जे गोष्ट खरी होती तीच बोलली ती. माईकची खूप गरज होती
आम्ही खूप दिवसापासून विचार करत आहे ॲक्च्युली. मी तुला खूप दिवसापासून बोलत होती की मला माईक घ्यायचा चांगल्या क्वालिटीचा. लास्ट टाइम मी ब्लॉगमध्ये बोलली पण की मी माईक घ्यायला चालली, पण मी शॉपमध्ये यासाठी नाही घेतला कारण हा तो ऑनलाईन टाकलेला आहे, तो लवकरच येऊन जाईन गाईज.
पण तो आणि काल टाकला माईक,
आणि माझे कंटेंट आणखी चांगले झाले पाहिजे यासाठीच मी ट्राय करते.
पाहू दे मला कुठे आता.
आणि मला खूप छान वाटलं प्रीती, तू कमेंट केली shorts वर आणि खरं खरं सांगितलं तर मला खूप खूप छान वाटलं.
आणि जे खरं खरं सांगितलं.
असं काहीतरी चुका सांगितलं तर खूप छान वाटतं, कारण असं स्वतःमध्ये काही चेंजेस करायला बरं होतं.
हां
आणि ते मी पण ट्राय करत होते खूप दिवसापासून, पण ॲक्च्युली काय ना माईक ऑनलाईन टाकलेला आहे तर लेट होत आहे, तर होप सो येऊन जाईल या 2-3 दिवसामध्ये. पण आपले shorts थोडे 2-3 दिवस तसेच राहणार, पण त्याच्यानंतर क्लिअरिटी एकदम मस्त होईल आणि आणखी पण चांगले चांगले shorts मी तुमच्यासाठी घेऊन येणार.
ठीक आहे, तर लय झालं भोपाले. तर तिला रिप्लाय करून दे ना. थांबा. तर गाईज मी पटकन जाऊन येतो, कारण एक
मोबाईल घेऊन म्हटलं ब्लॉगिंग करत करत
ड्रॉप आणायचा आहे. आज कान दुखत आहे तिच्या, सो मेडिकलमध्ये जाऊन येतो आणि ड्रॉप घेऊन येतो पटकन मी.
रात्री.
सुरेंद्र सर, इथे कॉम्पॅक्ट पावडर आहे मामा, लक्षात ठेवा.
कॉम्पॅक्ट नाही पाहिजे मला, प्लमचं पाहिजे होतं मला.
नाही.
चल ठीक आहे.
रात्री इमर्जन्सी वगैरे जास्त दुखला.
हे मेडिसिन घेतलं आहे वेलनेस फॉर एवरमधून आणि याच्यात घेतली आहे टॅबलेट घेतली आहे, एक टॅबलेट घेतली आहे आणि एक घेतली आहे सिप्लॅडिनचं, म्हणजे ड्रॉप आहे तो घेतला आहे. सो let see. ठीक आहे, आता घरी जाऊन बोलतो मी तुमच्यासोबत.
A few inches later.
तर फायनली आलो आत्ता घेऊन आणि <coughs> अरे वा, अरे बापरे, तिथं अंदर गेल्यावर एवढे खेच सुटून राहिली.
सो फायनली इयर ड्रॉप. आणि ही मेडिसिन्स कशाची आहे?
याची जाते जास्त जर
अरे पण ती पण मेडिसिन घेणार आणि ही पण इन्फेक्शन नाही होणार का?
आता हे नंतर घेशी नाही, हे जर जास्त जर पेन झालं.
आता टाकून देते का कानात?
हो.
दोन दोन लाईट लावले आपण मस्तपैकी.
घे बेटा, हा असा ड्रॉप आहे
हा.
आणि
कसा जाईल? सिप्लॉक्स डी. मी मरून जाईल या गरमीने.
घे 2 मिनिटं लावतो.
एकच एकच एकच, जास्त नको. फॅन लाव आधी, फॅन लाव, काय लाव, जे लावायचं ते लाव, पण खूप गरम होऊन राहिलं. हा, एसी ऑन कर, एसी ऑन कर.
आणि बेटा समजा जर ठीक नाही वाटलं, पुन्हा पेन होऊन राहिलं असन तर फटकन डॉक्टरकडे पळायला लागणार, लक्षात ठेव.
उद्याच.
हां, इग्नोर करता येत नाही, कारण की इयर पेन म्हटलं ना डेंजर असते, समजली?
मला कधी होत नाही यार, एवढ्यात माहित नाही काय माहिती यार, कानावर झोपली की काय ते प्रेशर वगैरे त्याच्यामुळं.
मग आता कसं काय पेन होऊन राहिलं तुला? तर आता बसलो आम्ही जेवायला आणि इकडं ब्लॉग चालू आहे. आम्हाच पाहा लागून राहिले ब्लॉग, तुम्हाला पाहायला तर वेळ नाही आहे, तुम्ही ब्लॉग पाहत नाही, तरी जे जे पाहते त्याले बहुत बहुत thank you. आणि ब्लॉग पाहता तर लाईक करून देत जाईल, ठीक आहे?
जेवण करायला कढीसाठी तर प्लेट नाही आणली.
या आता.
जा ना प्लेट घेऊन ये, 5 रुपये
तर हो, तर एक मेन कंटेंट दाखवतो, म्हणजे हा ठेचा.
<laughs> गौरवने ठेचा बघ कसा ठेचला.
बम ठेचला याले, बम ठेचला. कढीसाठी काय आणू, गोळे आणू की सॉरी, कढीसाठी प्लेट, गोळे नाही.
प्लेट गोडी आहे कढी.
तिकडून गोळे कसे आणशील तुम्हाला?
नाही, कढीसाठी गोळे आणू की प्लेट आणू? हा, आता इथं झणझणीत कढी गोळे आहे मस्त.
1 hour later.
So guys, जेवण झालंय आणि मस्तपैकी आता हाजमोलाची गोळी म्हणजेच हिंगोली, हाजमोलासारखीच असते पण हिंग असते. थोडं <clears throat> थोडं वाटत होतं जळजळ, म्हणून म्हटलं चला पचनसाठी आता मस्त थोडा वेळ वॉक करते आणि then मग थोडं काम करणार, मग sleep.
The next day.
चला फायनली मिरर क्लीन करायची वेळ आली. सो मिररमध्ये तयारी करत असलं ना की लक्षात येतं की यार मिरर क्लीन नाही. चला एवढा तरी क्लीन झाला आहे, तर आणखी प्रॉपर नीट क्लीन करायसाठी मला कामं झाल्यावर फुरसतीने करावं लागेल ते काम. So welcome back to new vlog. Good morning guys, कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर मी पण मस्त आहे आणि आता कानाचा त्रास थोडा कमी आहे, जो की काल मला खूप जास्त त्रास झाला, तर गौरव ड्रॉप घेऊन आला होता, इयर ड्रॉप. सो आणि मेडिसिन पण घेतल्या, तर त्यामुळे थोडं आता बरं वाटत आहे. नाहीतर मला इथे पूर्ण स्वेलिंग आली होती या पोर्शनमध्ये पूर्ण, आणि आमचा जीव इतका घाबरलेला की मला असं वाटलं की माझं एक तो ऑपरेशनचा कान आहे तर काही प्रॉब्लेम तर नाही झाला. तर गौरवने पण चेक केले, स्टिचेसचा जो भाग होता मागचा तर तो तर पूर्ण हील झालेला आहे आता, कारण ऑब्विस एक वर्ष जास्त झालेलं आहे ऑपरेशनला. पण त्यांनी चेक केला की काही म्हणजे फॉल्ट तर नाही आहे ना, पाणी वगैरे झालं का असं काही. तर त्याने बघितलं तर ते पूर्ण हील झालेलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याने परत पावडर पण आणलेलं होतं त्यावर टाकायचं, तर तसं काही जरूरत पडली नाही, पण त्याचा काही इश्यूच नव्हताच. तर ते काय झालं आहे, मला असं वाटतं मी एका कडावर झोपलेली रात्रभर, जेवढं काही जास्त झोपलेली आहे एका कडावर या, त्यामुळे यावर प्रेशर आला आहे आणि त्यामुळे स्वेलिंग आली आहे या भागात आणि खूप दुखत होतं. सो म्हणून असं काही झालं. आणि मला पण एक शंका होती माझ्या मनात की माझ्या कानात काही गेलेलं की काय, तर 2 दिवस झाले या शंकेमध्येच होता ब्रेन. आणि असं ना आपला दिमाग जर त्याच्यातच असला की मग मन नाही लागत कशात, आणि दुखत पण तसंच होतं. आणि जर का तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग आणि shorts बघत जा. सोबतच लास्ट एक कमेंट होती shorts वर की तुझे shorts जरा थोडा व्हॉइसचा इश्यू आहे, तर मी लवकरच माझा माईक येणार आहे, मी जो की ऑर्डर टाकलेला आहे तो आला की आपले जे व्हॉइसमध्ये आहे तर प्रॉब्लेम होणार नाही आणि तुम्हाला क्लिअर शॉर्ट एन्जॉय करता येईल. तर चला करते मी माझे कामं आणि बोलते पुढे. ब्लॉग कंटिन्यू बघा लास्टपर्यंत.
तर काहीच <clears throat> पूजा वगैरे झाली माझी आणि मी आता करते नेल पॉलिश रिमूव्ह, कारण बरेच दिवस झाले मी एकच कलरचं नेल पॉलिश लावलेलं होतं, त्यामुळे काय आहे ना की नेल डॅमेज होऊ शकतात, म्हणून वरच्यावर आपलं नेल. आणि मोस्ट ऑफ नायकाचं कलेक्शन आहे, कारण नायकाचे जे असतात ते लवकर ड्राय होतात नेल पॉलिश, सो म्हणून मी तेच यूज करते. Then but मी आता जे आणलेलं आहे तर मी लास्ट टाईम मॉलमध्ये गेली होती तर कलर बारचा आणला आहे हा शेड, तर हा शेड ट्राय करायचा आहे मला. म्हणजे मला नेल आर्ट करायला पण खूप जास्त आवडतं, पण वेळ नसतो एवढा. सो बघू शकता मी अशा पद्धतीने अप्लाय केलेला आहे आणि क्युटिकल्सचा छोटासा भाग सोडते मी, कारण क्युटिकल्समध्ये जर नेल पॉलिश केलं तर तुमच्या नेल्स ग्रोथ नाही होत, त्यामुळे.
A few moments later.
Shit man. चला गरम पण खूप होते कारण आभाळ आलेलं आहे बाहेर. मला असं वाटतं आज पाऊस चांगला दणकवणार. तुम्हाला वातावरण दाखवते बाहेरचं मी. हे बघा कसं मस्त आभाळ आलेलं आहे, पण गरम खूप होऊन राहिलेलं आहे. तर आज वाटत आहे की पाऊस येणार, कारण गरम पण तसंच होऊन राहिलेलं आहे. असो चला, हे तर नेहमीचंच आहे वातावरण, कधी कसं कधी कसं. तर मी माझे कामं करून घेते पटापट. मला बनवायची आहे भाजी आणि चपात्या. भूक जाम लागलेली आहे. रात्रीचं कढीवडे आहे थोडे, तर ते पण खाणार, पण थोडंसं भात मांडते आणि थोडी मोकळी डाळ करते. मसूरची डाळ आहे ती मी भिजत घातली होती, जी मगाशी दाखवली होती. तर कांदे वगैरे टाकून छान हिला मोकळी फ्राय करून टाकते मस्त.
A few inches later.
काय म्हटलं?
काय का?
ही आहे मसूरची मोकळी डाळ कांदे टाकून, कालचा कढी गोळा भात आणि चपाती.
एक नंबर लागून राहिली.
चांगली लागत आहे. मसूरची डाळ असते ना, तिला कांदे टाकून फ्राय केलं मोकळं. टेस्टी ना?
ठीक आहे.
ठेचा पाहिजे होता ना? हो आहे ना कालचा ठेवलेला. आणि एक शेवटची पोळी होती जिला मी गूळ टाकून बनवली आहे, तर ती थोडीशी करपली कारण मी भांडे घासत होती म्हणून. आणि साहेबांना ठेचा. मी पण जेवण करून घेते आणि मग बोलते.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।